वेडा झालो पुरा गड्यांनो. माझे दिवस भरत आले. मला माहेरी आणून घातले. माहेरी आता आत्याबाईच होती. मामांच्या मागे त्यांच्या इस्टेटीची वाताहत होऊन घर सावकारांनी जप्त केले. तेव्हा आम्ही दोघी माझ्या भावाकडे राहण्यास आलो. पेंडशांची बदली वळवणास झाली होती. मी जलालपुरास आल्याचे कळताच भिकूताई मजसाठी जलालपुरास येऊन राहिली. माझ्या आठवणीत ती आपले घर सोडून कधीच बाहेर राहिली नव्हती. माहेरी सुद्धा ती कधी जात नसे. पण माझ्या या बाळंतपणात दोन तीन महिने ती जलालपुरास येऊन राहिली. मला मुलगी झाली. मुलीचे नाव नर्मदा ठेवले. आम्ही तिला माई म्हणत असू. फार गोड मुलगी होती ती. टिळकांच्या जवळून मी दूर गेले की बहुत करून ते आपल्या नोकरीचे दान व संसाराची दक्षिणा देऊन माझ्या मागोमाग बाहेर पडत. तसेच याही वेळेस झाले. बहुत करून या दानदक्षिणेत घरात एखादा फुटका तांब्याही राहत नसे. त्यांना धामकाच्या आपल्या गुरूंची आठवण झाली व ते पुन्हा लिंबाच्या पानावर राहू लागले. मुलगी तीन महिन्यांची झाली. एके दिवशी संध्याकाळी टिळक आले. बरोबर एक बॅग होती. तिच्यातून लुगड्यांच्या घड्यांसारखे काहीसे दिसत होते. पोरे हिशेब करू लागली. एक माईंना, दोन माझ्या भावजईंना, मला एक दोन अशी ही लुगडी असावी. टिळक बॅग पुढे घेऊन बसले. पुढे मुले जमली. बॅग उघडली, पण लुगड्यांऐवजी त्यातून मोठमोठ्या कोऱ्या वह्या निघाल्या. हिच्यातल्या एका कोऱ्या वहीतून त्यांनी अगदी कल्पनेने संपूर्ण सावित्री आख्यान वाचून दाखविले. जणू काय लिहिलेलेच वाचित आहेत. वाचन झाल्यानंतर वही उघडून पाहिली तर सर्व पाने कोरी. भिकूताई गेल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ पेंडशांचे टिळकांना तातडीचे पत्र आले. सहकुटुंब सहपरिवार वळवणला आमच्या घरी राहण्यास यावे. अर्थात हे आमंत्रण स्वीकारून आम्ही वळवणला पोहोचलो. टिळक बोलता बोलता कविता करतात. ते आपणावरही कविता करतील अशी माईंना फार भीती वाटत असे, म्हणून ती त्यांच्यापुढे फारच कवचित येई. कळवणात टिळक आल्यावर घारूमाई तेवढी त्यांच्याशी बोलण्यास रिकामी होती. नानासाहेब कचेरीच्या कामात, भिकूताई घरातल्या कामात, राहता राहिले मी व घारूमाई. मी मुलीच्या गडबडीत तेव्हा घारूमाईची व टिळकांची पूर्वीचीच गट्टी आणखी दृढ झाली. नबीला भिकूताईने मनगट्या, हासळी, बिंदली वगैरे बाळलेणे केले होते. एक दिवस घारूमाई टिळकांजवळ हट्ट घेऊन बसली की दुसऱ्यांच्या मावश्या आपल्या भाच्यांना दागिने करून देतात तसे तुम्ही मला दागिने करून द्या. टिळकांनी कागद व पेन्सिल घेऊन तिला कोणकोणते दागिने पाहिजेत होते त्याची यादी करून घेतली. मग थोड्या वेळात दागिने घेऊन जा असे सांगून तिला त्यांनी आत पाठवून दिली. घारूमाई आपले दागिने व तेही इतक्या झटपट तयार होणारे दागिने कसे काय असतील या उत्सुकतेने मधून मधून टिळकांच्या खोलीत जाता येता डोकावीत होती. टिळक मात्र आपल्या लिहिण्यात गढून गेलेले दिसत होते. शेवटी एकदा ते दागिने तयार झाले व घारूमाईला टिळकांनी हाक मारली. दागिने तिला दिले. तिलाही फार आनंद वाटला. दागिने अगदी सारे तिला पाहिजे ते होते व ते एकूण एक होते एकूण एक होते.
घरचाच कारागीर असल्यावर मग काय पाहायला पाहिजे हे ते दागिने. प्रतिमे प्रतिप्रेम पतिप्रेम ह्या मंगलसूत्रे कंठ किती शोभला. क्षमा शांती धृती सरी गळसरी ठुशी आवडे मला. नवविध भक्ती नवरत्नांचा हार नसे ज्या तुला. सखी अनुसया मोक्ती कमाला शोभे अति निर्मला. समाधी सागर धुंडाळीला बोध हा सापडला शिंपला त्यातून घेऊन मोते मला. नत केली ती देते वदना प्रसन्नता चांगली. किती योगी जन सुवर्णकारी बहुश्रमे गुंफली. व्यर्थ भार हे इतर दागिने माझी भूषणे भली. अक्षय निर्मल अनर्घे यांना कोण धनाने तुली. समाधान वृत्तीची बिंदी विवेक हा बीजवरा. मर्यादा मुद फुले नीतीची भावनाग साजिरा. गुरुवचने मधुकर्ण भूषणे दूर न करती जरा. सदुपदेश हा मला आवडे प्राणाहून गेहिरा. पायी विनयाचे तोडर जपुणी चालतसे भूवर. जोडवी फुले किती सुंदर भूतदया ही करात माझ्या शोभतसे पाटली. दान शौर्य जोडीन भूषणे घडली हातातली. घारुमाईला हे दागिने फार आवडले. तिने तो दागिन्यांचा करंडा कागद उचलून माझघरात दौड मारली. घारुमाई आत आली तेव्हा मी व भिकूताई नबीच्या बाळलेण्याचे कौतुक करीत बसलो होतो. घारुमाई म्हणाली, आई मला टिळकांनी कितीतरी दागिने करून दिले आहेत, पहा तुला वाचून दाखवते. असे म्हणून तिने सर्व कविता वाचून दाखवली. आपली कविता आपल्या मेहुणीला कशी काय आवडली हे पाहण्यास टिळक मागे दारात येऊन उभेच राहिले होते. पण भिकूताईने त्यांना उभे असलेले पाहिले नाही. लेकीने कविता वाचून दाखवल्यानंतर तिने एक लांब उसासा टाकला व म्हटले, काय करावे, इतके शहाणपण असून काय उपयोग आहे? इतका शिकला पडला पण पदरी एक रुक्का सुद्धा नाही. एखाद्या नगड दरे दरवेशाप्रमाणे बायकोला घेऊन दारोदार फिरतात. घरात नेहमी नकार घंटा असते. करायचे काय? बांगड्या भरा त्याला. टिळकांनी हे सर्व ऐकले व ते तसेच मागल्या पावली जाऊन पासोडी घेऊन गुरफटून ओसरीवर पडले. त्याच दिवशी पेंडशांच्या घरी एका ज्योतिषी आला होता. ज्योतिषी बुवांना घरातील मंडळींची फारशी माहिती नव्हती. भिकूताईंनी त्यांना घरातील सर्व मंडळींचे हात दाखवले. घरातील स्वयंपाकी अय्या होता. मोठा ऐटबाज पोशाख करायचा तो. त्याचा हात दाखवला. बुवांनी मोठी गंभीर मुद्रा करून विद्या पुष्कळ आहे, नावलौकिक पुष्कळ मिळेल वगैरे त्याला सांगितले. पलीकडे पासोडी डोके खुपसून टिळक पडले होते. त्यांच्याकडे हात करून भिकूताई म्हणाली, पहा त्यांच्या नशिबात काय आहे ते तरी पाहूया. बुवांनी टिळकांना पुढे येण्यास सांगितले. टिळक पुढे आले. हात दाखवले. टिळकांनी त्यांच्या पुढे पालथा हात केला. बुवा संतापले. हात असा दाखवतोस का? बुवा मारायचे आहेत का? बोंबा मारायच्या आहेत का? तुम्ही बोंबाच मारणार. टिळकांनी गुपचूप सोयीचा हात दाखवला. ज्योतिष बुवांनी भविष्य वर्तविले. विद्येच्या नावाने शंख, पैसा मुळीच नाही, लग्न होणार नाही.
माईंनी हळूच विचारले, पोरेबाळे तरी आहेत का नशिबात? अहो बायको नाही तेथे पोरेबाळे काय घेऊन बसलात? इतके झाल्यावर बुवा गेले गावात फेरीला. संध्याकाळी पेंडसे आले. ते येताच टिळक त्यांना म्हणाले, नानासाहेब, तुम्ही नेहमी मला कीर्तन करण्याचा आग्रह करता. आज मला कीर्तन करण्याची हुक्की आली आहे, तेव्हा आज रात्री जेवण झाल्यावर कीर्तन ठरवा माझे. पेंडशांना फार आनंद झाला. मामलेदार असल्यामुळे त्यांना कीर्तनाची तयारी एका घंटा दीड घंट्यात करणं काही अवघड नव्हतं. जेवणी झाल्यावर लोक जमू लागले. कीर्तनाला सुरुवात होणार इतक्यात ज्योतिषी बुवा समोर येऊन बसले. पलीकडे भिकूताई बसली. कीर्तनाला सुरुवात झाली. कीर्तनारंभी पहिलेच गाणे हे. माझे ग्रह फिरले ग्रह फिरले, भवबंध मम तुटले, माना माना सुखदुःखाला मनमन हे अंतरले, माया राशीस विवेक रवी हे भलते सलते रुचले, स्वर्गमुक्ती संसार सारका हरिभजनी मन रमले, मी पण शनीने मी पण तू पण अनुभूतीस्तव हरिले, श्रीनारायण सुरकुळ टिळका नाम तुझे बा जपले. पासोडी पांघरलेला पाणक्या तो हाच व अगदी आपल्याच राशीस बसू लागला हे पाहून ज्योतिषी बुवांची पाचावर धारण बसली. भिकूताईला मात्र ज्योतिषी बुवांची फजिती झालेली पाहून फार आनंद वाटला. त्या ज्योतिष बुवांकडे टवकारून पाहू लागल्या. आपल्या मेहुणाला त्या धन्यवाद देऊ लागल्या. इतक्यात दुसरे पद सुरू झाले. वेडा झालो खरा गड्यांनो, वेडा झालो खरा, कोणी म्हणती हा दरवेशी हकलून द्या घरा, गड्यांनो वेडा झालो खरा. शिकला पडला रुकान पदरी ह्यास बांगड्या भरा, गड्यांनो वेडा झालो खरा. घरात वाजे नकार घंटा दादवन त्याची जरा, गड्यांनो वेडा झालो खरा. आता मात्र माईसाहेबांचे सारे हास्य लयाला गेले. तिला आपले दुपारचे बोलणे आठवले. आपला मेहुणा कधीतरी आपल्यावर कविता करून आपली फजिती करणार ही तिची भीती खरी ठरली. तिच्या मनाची स्थिती फारच चमत्कारिक झाली. रागारागाने ती उठून जाऊ लागली. पेंडशांना मात्र या दोन्ही माणसांच्या मनाची काहीच कल्पना नव्हती. शेवटी राग थोडा शांत झाल्यावर ती म्हणाली, आहे एक बहीण आहे म्हणून मेहुणा मजवर कीर्तन करतो. बहीण मेल्यावर मेहुणे तोंडही पाहण्यास तयार नसतात. सोसले पाहिजे. वरील उद्गार ऐकून माझ्या जीवात जीव आला. मला इकडे आड न तिकडे विहीर असे झाले होते. यानंतर दुसऱ्याच दिवशी ज्योतिषी बुवांनी कळवणहून पोबारा केला. टिळक ही लागलीच कळवण सोडून निघाले. ते जलालपूरला मला व नबीला घेऊन आले. कळवणास टिळक एक अठराशे नव्वदच्या फेब्रुवारी मार्च महिन्यात असावे. कारण नानासाहेब व रंगराव बुद्धिबळे खेळत असताना टिळकांनी तेथे बसून एक कविता लिहिली. तिच्या हस्तलिखिताखाली कळवण तेरा तीन नव्वद अशी टिपण आहे. टिळकांची वृत्ती त्यावेळी कशी झाली होती हे या कवितेवरून दिसून येणारे असल्यामुळे ती तेथे दिली आहे.
बुद्धिबळातील हत्ती घोडे वजीर राजे नर दिसती. पूर्वकर्म खेळले तसे हे चढती पडती की मरती. वीर शिरोमणी पडिती पंडित कविमणी थोर सार्वभौमिक नृपती. कृतकर्माने बद्ध दिसती थोर तपस्वी विरत यती. मी केले ही वृथा नरा रे मोहमयी तव जाणमती. कारण घडले तत्परिपाके होय तुझी सुंगती कुगती. स्मना स्मर नारायण यास्तव टाकून नित्य विचारे अहंकृती.